बरोबर. आपल्या अहिल्यानगर शहराला एक गौरवशाली इतिहास आहे. आपण शहरात फिरलो किंवा जिल्ह्यात फिरलो तरी त्याच्यावर खानाखुणा आपल्याला पाहायला मिळतात. मात्र मागच्याच आठवड्यात अहिल्यानगर महानगरपालिकेने आपली जी ऐतिहासिक अशी माळीवाडा वेस आहे तो पाडण्याचं एक परिपत्रक काढलं होतं, मात्र नगरकरांच्या रेट्यामुळे त्यांनी रद्द केलं. याकडे कसं पाहत होता?
मी लहान असल्यापासून नगरला आल्यानंतर माळीवाडा वेशीत जायचं, दिल्ली गेटमध्ये जायचं.
बरोबर.
ह्या अनेक दिवसापासूनच्या आठवणीत आपण नाही का म्हणायचो, एखाद्या दुकानात जायचं तर मग माळीवाडा वेशीतून पुढं जा, बरोबर आहे ना.
बरोबर आहे.
पुढं जायचं तर मग दिल्ली गेटच्या तिकडं पुढं जा, दिल्ली गेटपासून आत या.
दिले
हे दोन ठिकाणं सोडलं तर कुठं कोणाला माहीत होतं.
100.
आज म्हणतो आपण, म्हणतो तपोवन रोड, भिस्तबाग, अमुक एरिया, हे नगर ते नगर आज म्हणतो आपण.
बरोबर आहे.
एक 25 वर्षापूर्वी, 30 वर्षापूर्वी, 40 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी नगरला यायचं तर माळीवाड्या विशीत जायचं, माळीवाड्या विशीतून आत कापड बाजारात जायचं, कापड बाजारात जायचं कुठून जायचं, माळीवाड्या विशीतून जायचं.
बरोबर.
तिकडं जायचं नगरमध्ये तर दिल्ली गेटमधून आत यायचं.
बरोबर.
ह्या दोन गोष्टी या पुरातत्व तर आहे, पण नगरचा एक आत्मा आहे.
100.
नगरच्या आठवणी त्या त्या आठवणी बुजल्या नाही पाहिजे, त्याला उलट संरक्षण केलं पाहिजे, त्याला भक्कम केलं पाहिजे.
केलं आहे.
ज्यावेळेस त्या महानगरपालिकेच्या त्या आयुक्तांनी कोणाच्या सांगण्याहून केलं असेल तर देव जाणू, मी तर विचार करीत बसलो. शॉकेबल गोष्ट होती माझ्यासाठी ती, नगरकरांसाठी पण शॉकेबल.
बरोबर आहे.
असं कोण मग डेव्हलपमेंटचा विचार करणार आहे का? ती वेस पाडायची काही नवीन काय आणून करायचं. अरे त्या आठवणी त्या प्रत्येका नगर शहरातल्या साक्षीदा दिलेल्या त्या वास्तू आहेत.
100% गोष्टी बरोबर.
त्यामुळं मी दिल्लीत होतो, दिल्लीत असल्यानंतर मला कळालं, मी पहिलं म्हणलं त्या आयुक्ताला पत्र नेऊन द्या.
400 वर्षाचा इतिहास आहे त्याला. हां. बरोबर आहे.
त्या आयुक्त तर मी कायम सांगत होतो, एका पक्षाचा कार्यकर्ता असल्यासारखंच वागवतोय, त्याच्या शिक्षण आहे का नाही काही कळालंच नाही त्या आयुक्ताचं, कुठल्या आधारे निर्णय दिला. पत्र द्यायला लावलं त्या पुरातत्व खात्याला मी पत्र दिलं, नगरकरांनी दबाव आणला, मग ते रद्द झालं. पण हे असा निर्णय कसं घेतात?
झालं. बरोबर.
उद्या म्हणते भुईकोट किल्ला पण पाडा.